नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मालिका ठरलं तर मग याच्या पूर्णा आजी म्हणजेच ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं दुर्दैवी निधन झालं आहे. त्यांच्या निधनाने कलासृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. ठरलं तर मग मालिकेतील सर्वच कलाकारांना आणि त्यांच्या चाहत्यांना पूर्णा आजीच्या जाण्याचा खूप मोठा धक्का बसला आहे. ठरलं तर मग मालिकेमध्ये ज्योती चांदेकरांनी अत्यंत छान पद्धतीने पूर्णा आजीचं पात्र निभावून प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं. पण आता मात्र पूर्णा आजी म्हणजेच ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर नव्या पूर्णा आजीची भूमिका कोण साकारणार असा प्रश्न अनेक प्रेक्षकांना पडले आहेत. पूर्णा आजी या पात्राने ज्योती चांदेकर यांना एक वेगळीच ओळख निर्माण करून दिली होती, तसंच लोकप्रियता देखील मिळवून दिली होती. ठरलं तर मगच्या सेटवर त्या सगळ्यांच्याच आवडत्या अभिनेत्री होत्या. आता मालिकेत ज्योती चांदेकरांची म्हणजेच पूर्णा आजीची जागा कोण घेणार, त्यांची भूमिका कोण साकारणार असे अनेक प्रश्न प्रेक्षकांना पडले आहेत. कारण पूर्णा आजीच्या जाण्याने प्रेक्षकांना खूप मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे मालिकेत दुसरी पूर्णा आजी घेऊ नका अशी विनंती देखील प्रेक्षकांनी केलेली आहे. प्रेक्षकांनी म्हटलं आहे की मालिकेत पूर्णा आजीची जागा कोणीच घेऊ शकणार नाही. ज्योती चांदेकर यांचा अभिनय इतका उत्तम होता की ते आमच्या घरातल्याच एक सदस्य आहेत असं आम्हाला नेहमी वाटायचं. आम्हाला आमच्या घरातलंच कुणीतरी गेल्यासारखं वाटतंय. त्यांच्या जागी आम्ही दुसरी कोणतीही अभिनेत्री पाहू शकणार नाही. पूर्णा आजी म्हणजेच ज्योती चांदेकर हेच प्रेक्षकांच्या मनात भरलेलं पात्र होतं. त्या नसतील तर त्या पात्राला काही अर्थ नाही किंवा ती सिरियल ज्योती चांदेकर यांच्या पूर्णा आजी या पात्राशिवाय अपूर्ण आहे. ज्योती चांदेकरांसारखीच अभिनेत्री पूर्णा आजीसाठी हवी तरच त्या भूमिका पूर्ण होईल. त्यांच्या इतका चांगला अभिनय कोणी करेल असं वाटत नाही. त्यामुळे नवीन पूर्णा आजीसाठी कोणतीही अभिनेत्री घ्याल तर प्लीज ती चांगली घ्या अशा प्रतिक्रिया देखील अनेक प्रेक्षकांनी दिलेल्या आहेत. या संदर्भात तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.